फुलेनगर अ, परिसरामध्ये विजय चौकामध्ये साधारण तीन ते चार दिवसापासून अ, लाईट बंद आहेत रोडच्या. तर नागरिकांना इथे त्रास होतोय. नागरिकांच्या तक्रारी आल्या त्या का ताई तीन चार दिवस झाले आम्हाला लाईटी इथं नाही आहेत. वृद्ध महिला असतील, अ, लहान लहान मुलं असतील, रात्रीच्या घराबाहेर निघायला त्यांना भीती वाटते. तर मग शासनाने, महापालिकेने तात्काळ याची दखल घेऊन या लाईटी लगेच सुरू करावा, नाहीतर इथं आम्ही या फुलेनगर अ, विजय चौकातनं आम्ही मोर्चा नेल्याशिवाय राहणार नाही. कारण नागरिकांना जर लाईटी तीन चार दिवस जर लाईटी बंद आहे तर इथले प्रशासक करते काय? हां, त्यांना काही तर कळत नाही का लाईटी बंद आहेत म्हणून? तर यांनी यांच्याकडे लक्ष देऊन आणि तात्काळ लाईट चालू करावं एवढीच विनंती करते शासनाला.
दिवस झाले, चार पाच दिवस झाले लाईटच नाही. तुम्ही काही काळजी करा, कोशिश करा, आम्हाला लाईट द्या. आम्ही विनंती करून सांगतो तुम्हाला.
वांगेसाठीपासून लाईटीचा प्रॉब्लेम आला आहे. लाईटीचं तीन चार दिवसापासून लाईटच नाही विजय चौकात. तर लवकरात लवकर लाईटीचा प्रॉब्लेम सॉल्व करावा अशी विनंती. जावं लागतं आम्हाला इथनं, येऊन जावं लागतं. वयस्कर लोक, म्हातारे लोक असं जाण्या येण्याला त्यांना पण त्रास होतो. चौबाजूच्या लाईटीच नाही.